आज दिनांक 20/12/2024 रोजी कदम पाटील हे छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत व बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे, त्या हत्या प्रकरणी आज आज सुद्धा आरोपी फरार आहेत व पोलीस प्रशासनावरती कदम पाटलांचा हा स्पष्ट आरोप आहे व त्या आमचाही आरोप आहे की बीड जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारे दहशत माजवण्याचं काम या आरोपीच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे, सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे, ही ही जी माज आहे, ही दहशत आहे, या दहशतीमुळे बीड जिल्ह्यातला नागरिक हा संध्याकाळी 6 वाजेच्या नंतर घराच्या बाहेर निघायला सुद्धा घाबरतोय.
दादा, आपलं म्हणजे प्रमुख मागण्या काय आपल्या?
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की शहीद व मयत संतोष देशमुख यांच्या आरोपीला तातडीने अटक करून त्यांना जन्मठेप झाली पाहिजे व बीड जिल्ह्यामध्ये जे वातावरण खराब झालेलं आहे, ह्या वातावरणामध्ये, या दहशतीमध्ये त्या ठिकाणचे आमदार खासदार सुद्धा कुठेतरी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत अशी शंका ही कदम पाटलाला आहे व आम्हाला सुद्धा आहे. महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी तटस्थपणे उभा आहे आणि ही बीड बीड जिल्ह्याची दादागिरी संपली पाहिजे. त्या ठिकाणी काही राजकीय आहेत, ते आरोपीला सहकार्य करत आहेत असा सुद्धा आमचा आरोप आहे. तातडीने आरोपीला अटक करून त्यांना जन्मठेप व फाशीची शिक्षा झाली पाहिजे, सदरील आमच्या मागण्या आहेत.